विवेक ओबेरॉय आज 1200 कोटी साम्राज्याचा मालक आहे, पण हा पैसा फक्त अभिनयातून आलेला नाही. मग त्याने इतकं मोठं साम्राज्य कसं उभं केलं? चला सांगते, पण त्याआधी व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा. विवेक ओबेरॉयने वयाच्या 10व्या वर्षी सायकलवर घरोघरी जाऊन अत्तर विकले होते. हे काही गरिबीमुळे नव्हतं, तर त्याचे वडील सुरेश ओबेरॉय यांनीच त्याला व्यवसायाचे खरे धडे शिकवण्यासाठी हे काम करायला लावलं होतं. त्याने किती माल आला, किती विकला आणि त्याचा हिशोब कसा ठेवायचा हे सगळं लहान वयातच शिकून घेतलं होतं. सायकलवर फिरून सामान विकल्यामुळे त्याला स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा आत्मविश्वास मिळाला. लहानपणी मिळालेला त्याचा या अनुभव आणि आत्मविश्वासाच्या जोरावर आज विवेक ओबेरॉयने फक्त एक अभिनेताच नाही, तर एक यशस्वी बिझनेसमॅनही बनला आहे. त्याच्या व्यवसायाचा सगळ्यात मोठा आणि महत्वाचा भाग आहे कर्म इन्फ्रास्ट्रक्चर नावाची कंपनी. ही कंपनी मध्यमवर्गीयासाठी देशभरात स्वस्त आणि चांगली घरं बांधण्याचं काम करते. याशिवाय तो एक हुशार गुंतवणूकदार सुद्धा आहे. त्याने अनेक नवीन कंपन्यांमध्ये म्हणजे स्टार्टअपमध्येही पैसे गुंतवले आहेत, ज्यात टेक्नॉलॉजी, आरोग्य आणि ॲनिमेशन क्षेत्रातील कंपन्यांचाही समावेश आहे. सोबतच त्याचं स्वतःचं एक फिल्म प्रोडक्शन सुद्धा आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, विवेक ओबेरॉयच्या वडिलांनी त्याच्या लहानपणी घेतलेला तो निर्णय बरोबर होता का? कमेंटमध्ये नक्की सांगा.